सर्वांना नमस्कार. आज आहे मंगळवार, मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा दिवस, मार्तंड भैरव षडरात्र उत्सवाचा दुसरा दिवस, म्हणजे आपल्या खंडराईच्या नवरात्रीचा षडरात्रीचा दुसरा दिवस. छान रांगोळी काढून घेतली. त्यानंतर इथे मी पूजा करते आहे आपल्या मल्हारी मार्तंडाची. जी सुकलेली फुलं आहेत ती काढून घेते पूर्ण, म्हणजे दररोज जी फुलं असतात ना ती चेंज करते घटावरची, आणि छान फुलं असतील ना मस्तपैकी ती अजिबात काढत नाही, ती तशीच ठेवते. तर अशी सगळी फुलं मी आहेत देव्हाऱ्यामधली जी सुकलेली ती सगळी काढून घेते. आणि एक देवाला वाहिलेल्या फुलांचा नेहमी सुगंध घ्यायचा आणि मगच ती निर्मल्यामध्ये ठेवायची. तर निर्मल्य आपण साईडला ठेवून द्यायचं, ते वाहत्या पाण्यामध्ये किंवा जिथे आपण नदीच्या तिथे ना एक असं निर्मल्य पात्र असतं त्यामध्ये विसर्जन करायची. तर अशी ही मी सगळी फुलं काढून घेते, क्लीन करते पूर्ण, आणि त्यानंतर दुसरी फ्रेश फुलं आहेत ती व्हायची. तर फुलं नेहमी धुवूनच देवाला व्हायची. तर हा बघा आमच्याकडे गोकर्णाची वेळ आहे ना, त्याला एक फूल आलेला. तर कधीतरी एक फूल येतो, वेल पूर्ण सुकलेली आहे, मी दाखवेल तुम्हाला, तरीसुद्धा कधीतरी एक फूल येतो. तर अजून 2-3 कळ्या आहेत, तर आज फूल आलेला एक, तो देवाला वाहणार आहे. त्याचबरोबर आता पहिले सगळ्यात अगोदर मी करते गणूबाप्पाची पूजा. वेण्या मी काढलेल्या नाहीत, वेण्या मला फ्रेश वाटत होत्या, अजून खराब नव्हत्या वाटत, त्यामुळे मी ठेवल्या तशाच. त्यानंतर खंडोबाला छान अशी फुलं वगैरे भाजी, म्हणजे तिथल्या तिथे जिथे आपण पूजा मांडली तिथे अलगद फुलं काढायची सगळ्यांनी, अलगद फुलं देवाला व्हायची, म्हणजे देवाला धक्का लावायचा नाही. त्यानंतर खंडोबाला आवडणारा बेल वगैरे सगळं व्हायला, आणि ते गोकर्णाचं फुल मी खंडोबालाच व्हायला खूप सुंदर दिसत होतं. मला गोकर्णाचं फुल आवडतं आणि सफेद गोकर्ण अजून सुंदर वाटते. जांभळी आपली निळीसुद्धा छान वाटते, पण सफेदसुद्धा आणि पिंकमध्ये सुद्धा असते, एक वेगळाच कलर असतो तो. तर अशा प्रकारे. आणि खंडोबाला आवडणारं बेल, त्याचबरोबर ह्यांनी चाफ्याची फुलं आणलेली तीसुद्धा देवाला वाहिली. तर चाफा म्हणजे खंडोबाला कोणता चाफा आवडतो बघा, असं आपला गावठी चाफा असतो ना सफेद तो, तर ही सुद्धा चाफ्याची फुलं खंडोबाला फार आवडतात. कारण का आमच्याकडे ना पूर्ण जी सेवा आहे ना सफेद चाफ्याचीच असते सगळ्या आपल्या देवांची. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं. आता हा बेल आहे तो छान त्याचा देठ मोडूनच तो देवाला व्हायचा. तर इथे मी शिवाच्या फोटोला नेहमी एक म्हणजे कपाळावर एक बेल चिटकवते पाण्याने, त्याचबरोबर आपल्या स्वामींच्या फोटोलासुद्धा. तर छोटासा बेल असेल तर छान वाटतं. पूर्ण फुलं सगळी छान वाहून घेतलेली आहे. ही दररोजची सेवा माझी. त्यानंतर भरपूर सारा भंडारा खंडोबाला आणि शिवलिंगावर अर्पण करते. आपल्या गणूबाप्पाची हळद कुंकूनी पूजा करते. म्हणजे गणूबाप्पाला हळद कुंकू लावायचं नसतं, तर त्याच्या बाजूला दोन त्याच्या ज्या पत्नी आहेत रिद्धी सिद्धी त्यांना हळद कुंकू व्हायचं असतं. म्हणजे गणूबाप्पाला फक्त गंध आणि कुंकू लावायचा आणि त्याच्या दोन्ही बाजूला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या त्याच्या रिद्धी सिद्धी ज्या पत्नी आहेत त्यांना. इथे मी ह्यांनी आणलेलं चाफा अगोदर बोलली आणि वाहिल्यानंतर त्यानंतर माझ्या सर्व देवांना ना छान अशी फुलं आणि त्याचबरोबर कृष्णाला स्पेशली स्वामींना फुलं वाहिली, तुळशीपत्र वाहिलं आणि त्यानंतर पुढची सेवा तुम्ही बघा कशी झाली आहे ती. तर देवाची पूजा झाली, आता आहे जेवणाची वेळ. तर जेवण बनवायच्या अगोदर श्रियालचं सगळं आवरून त्याला झोपी घातलं आणि मग जेवण बनवायला घेतलं. या दरम्यान ना भरपूर वेळ जातो, पण मी तुमच्याबरोबर शॉर्टमध्ये व्हिडिओ शेअर करते. आज छान अशी मेथीची भाजी बनवलेली बटाट घालून, त्यानंतर चपात्या करणार होती आणि इथे थोडंसं सेटअप केलेलं आहे, छान असं जे कटिंग बोर्ड आहे तो ठेवलेला आणि त्यानंतर ह्या बरण्या ठेवलेल्या. तर इथे ना मी खूप पसारा ठेवते, तर विचार केला मी पसारा ठेवते तर ठेवणार नाही, कारण का होतोच ओटा खूप मोठा नाही आहे माझा, नॉर्मलच आहे, म्हणजे मोठाच आहे, खूप जास्त नाही, पण टोपं वगैरे जेवणाची शिजल्यावर तिथेच राहतात. मग आता जर असं व्यवस्थित केलं आणि ही बरणी ही डीमार्टमधनं घेतलेली बरणी नाही, तो असं झाड लावायचं एक कुंडी आहे प्लास्टिकची, तर ह्याचं ना झाकण त्याला छान लागलं, तर विचार केला ह्याचा आपण डब्बा म्हणूनच वापर करूया. असं झाकण एक आणणार आणि त्याचा डब्बा बनवणार. आणि असं काही आज जेवण वगैरे केलं सगळं दुपारचं. बहीण आलेली माझी, तर मी जास्त शूट पण नाही केलं. आणि श्रियालचं ना थोडासा त्रास असतो, तो छोटा आहे ना, ते त्याच्याकडे सुद्धा बघणं असतं, त्यामुळे डायरेक्ट संध्याकाळी मी ब्लॉग शूट करते. हे छान पूजा संध्याकाळची दिवाबत्ती लावलेली आहे, हे बसलेले वाचायला, ह्यांचं वाचन सुरू आहे त्यामुळे. आणि मी माझ्या कामाला लागणार, तर विचार केला एक तुमच्याबरोबर छोटासा आपला मंदिराचा जो शूट आहे तो घेते आणि त्यानंतर मी माझ्या कामाला लागते. तर हे बाजूला सुकतंय ना, ते देवाचे कपडे आहेत ते तसेच असतात नेहमी. श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मार्तंड भैरव षडरात्री उत्सवाचा दुसरा दिवस आणि इथे यांचं वाचन चालू आहे आणि इथे इथे वाचते <laughs> आणि इथे मी माझा ब्लॉग स्टार्ट केला आहे खरं तर सकाळी आणि मध्ये भरपूर सारं कामं सगळं सगळं आवरून आता मी बनवत आहे जेवण आणि त्याचबरोबर तुम्ही सुरू करा. आणि आता मी बनवत आहे जेवण आणि त्याचबरोबर करते आहे एक गोष्ट देवीसाठी. तुम्ही आता माहीत नाही काय करते ते तुम्हाला दाखवेल थोड्या वेळात. आता मी आम्हाला बनवते आता भाताचा भात बनवते ना, दुपारी चपात्या बनवलेल्या त्यामुळे आता मी भात बनवते आहे आणि त्याबरोबर टमॅटोचा सार बनवते. सिम्पल इझी मी बनवते, तुम्हाला दाखवते. टमॅटोचा सार आणि भेंडीची भाजी, ती श्रावणीची फेवरेट आहे. म्हणजे टमॅटोचा सार बनवला ना मी तर त्याच्याबरोबर भेंडीची भाजी पाहिजे. तर ऑलरेडी होते भेंडी ना, भेंडी होती म्हणून मी टमॅटोचं सार बनवते, म्हणजे असं बोलायला हरकत नाही. आणि आता थंडी आहे ना, त्यामुळे थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये टॅमॅटोच्या सारची मजा वेगळी असते. तर सिम्पल आजचं जेवण आहे आणि त्याच्याबरोबर पापड वगैरे असणार. तर माझा मुलगा आलेला आहे. श्रियाल तर हा बघा श्रियाल आहे आणि ह्याला घेऊन इसको लेके कामं करायची आहेत आता सगळी सगळी जी कामं होतील ती याला घेऊन. तर पहिले मी टॅमॅटो उकडत टाकते कुकरला, कुकरलाच उकडते फास्टमध्ये, एक सिट्टीमध्ये होतील. आणि भात बनवून घेते, म्हणजे मग पुढची जेवण पटकन होईल, ह्यांचंसुद्धा होईल. माझ्या मग आरती लागते करायला, मग नैवेद्य. तर गोडामध्ये काही बनवेल ते माहीत नाही, आता पटकन जे होईल ते आज बनवेल. हाय का सगळ्यांना पहिले मी आज केसांना ना माझ्या बहिणीने दिलेला रबर लावले, खूप मोठा आहे तो, तर मी कधी लावत नाही, आज मला तो भेटला तर लावला. हे बघा दिसत पण आहे, खूप मोठा आहे. तर जरा जास्त बडबड नाही करत, त्यांचं वाचन चालू आहे त्यामुळे. आणि श्रियालसुद्धा जास्त बडबड नाही करत, तो आता झोपेल. झोपशील ना? ओके ओके बोल. <laughs> श्रियाल, तू सगळ्यांना पात्या कशा पंख्याच्या हलतात ते दाखवशील ना? कशा पंख्याच्या पात्या नाही दाखवणार? नाही नाही? त्याला माझा रबर केसांचा आवडलाय, तो तिकडेच बघतो. तर मी सगळ्यात अगोदर इथे टमॅटो उकडायला ठेवले. 8 टमॅटो घेतलेले आहेत छोट्या साईजमध्ये, ते कुकरमध्ये 2 सिट्ट्या देऊन उकडून घेते आणि पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. टाकल्यात उकडत. त्याचबरोबर भेंडी, आज भेंडीची भाजी बनवते. तर भेंडी काल मी आणलेली, तुम्हाला बाजारातनं दाखवली. तर त्या भेंड्यांची भाजी आजसुद्धा त्यांची शाईन काही गेलेली नाही आहे, मस्त शाईन करतात. तर भेंड्याची भाजी थोड्या वेळात बनवते. अगोदर श्रियाला काहीतरी खाऊ घालते आणि मग भेंडीची भाजी, त्याचबरोबर भात आता मी घालून घेते. श्रियाल भूक लागली? हां चला. श्रियालचं सगळं आवरून इथे मी टॅमॅटोचं सार बनवायला आली. तर इथे टॅमॅटो उकडून घेतलेले आहेत, 2 सिट्ट्या दिलेल्या आहेत. त्याचबरोबर एक वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, थोडासा अद्रक आणि थोडासा लसूण, 2 पकळ्या लसूण, जास्त नाही घ्यायचं नाही तर लसणाचा स्मेल येतो. तर एवढं घेतलेलं आहे, म्हणजे ह्या टॅमॅटोच्या अंदाजाने. आता हे मिक्सरला बारीक वाटून खोबऱ्याचं दूध काढून घेणार, त्याच्यामध्ये थोडं जिरं घालणार आहे. साधारण 2-3 वेळा पाणी घालून थोडं थोडं आपण दूध काढून गाळून घेणार आणि तेच भांडं क्लीन करून त्याच्यामध्ये टॅमॅटोचंसुद्धा बारीक वाटून रस काढून घेणार आणि तोसुद्धा गाळून घेणार. पुढे तुम्हाला दाखवते. तर इथे पूर्ण तयारी करून घेतली मी, तुम्हाला दाखवते. मी दूध काढले नारळाचं, तर थोडंच प्रमाणात मी बनवते सार, त्यामुळे तर खोबरं आणि त्याचं दूध काढलं इथे, थोडासाच जाड आहे, घट्ट दूध आहे, खूप पाणी नाही घालायचं. आणि कारण का आपल्याला ह्याच्यामध्ये ते घालायचं आहे. आणि टॅमॅटोचा सारसुद्धा घट्ट बघू शकता तुम्ही, पाणी खूप घातलेलं नाही, ते सुद्धा मिक्सरला वाटलं, त्याच्याने आपल्या बिया सालं निघून जातात गाळल्याने. तर असं हे दोन्हीसुद्धा मी गाळून घेतलेलं आहे मिक्सरला बारीक वाटून. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी मी टोप गरम करत ठेवले. इथे मी राई, जिरं, मिरची पावडर आणि हळद थोडीशी घालणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण तूप घालूया. तूप खूप जास्त नाही, आपल्याला साधारण एक चमचा, एक थोडंसं फोडणीसाठी, जास्त नाही. आणि तुपाची फोडणी छान लागते. तर मी तुम्हाला दाखवते. तूप छान गरम झाल्यावर त्याच्यामध्ये राई आणि जिऱ्याची फोडणी द्यायची. थोडं थोडं जितकं आपलं साहित्य आपण घेतलं आहे, जितका सार बनवायचं आहे त्या अंदाजाने पुढची प्रोसेस. त्यानंतर थोडं हिंग घातले, तुपाची फोडणी खूप खमंग होते. आणि इथे मी तुम्हाला अगोदर सांगेल का इथे मी हळद घातले, तर हळद फोडणीवर घालू शकता, पण मिरची पावडर फोडणीवर घालू नका, कारण का मिरची पावडर करपली का स्मेल येतो. तर मी पटकन मिरची पावडर घातली आणि मला आठवण आली का पटकन आपण आता जे रस आहे टॅमॅटोचा तो ओतावा, तर पटकन ओतून घेतला, त्यामुळे स्मेल आला नाही. पण जर करपलं तर वास येतो, ते मला समजलंच फोडणी देताना. तर त्यानंतर म्हणजे आता आपण वरनं सार घातला का त्याच्यामध्ये मिरची पावडर आपल्याला तिखट पाहिजे तेवढी घालायची, फोडणीला घालायची नाही मिरची पावडर. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घातलेली आहे. त्यानंतर हे सार मी उकळायला ठेवते, तर उकळू द्यायचं, छान उकळल्यावर पुढची प्रोसेस करूया. त्याचबरोबर इथे माझा भातसुद्धा झालेला आणि इथे मी भेंड्याची भाजी केलेली. तर श्रियाल आणि श्रावणीचं फेवरेट जेवण आज होतं. छान सार उकळलं ना का आता त्याच्यामध्ये मी नारळाचं दूध घालते, ते सुद्धा गाळूनच घालायचं, कारण का आपण कितीही नारळाचं दूध गाळलं ना थोडासा चोथा त्याच्यामध्ये राहतोच. तर अशा प्रकारे गाळून घालायचं, थोडंसं एक्स्ट्रा पाणी घालायचं असेल घालायचं आणि छान उकळू द्यायचं, म्हणजे पूर्ण असं उकळी यायला पाहिजे त्याला, फक्त लक्ष ठेवायचं, ओतू जाऊ द्यायचं नाही. तर नारळाचं दूध घातल्याने ना त्याची एक टेस्ट वाढते आणि हा सार ना सगळ्यांना आवडतो, खूप टेस्टी होतो, सुंदर होतो, करून बघा. त्यानंतर वरनं कोथिंबीर घालायची आणि सार थोडासा थंड झाला ना का तो अजून थिक होतो. तर अशा प्रकारे आपला टॅमॅटोचा सार तयार आहे आणि आमच्या घरामध्ये सगळ्यांचा फेवरेट आहे. आता इथे ना मला गोडाला काय बनवू हा प्रश्न पडलेला, तर इकडे मी ही बघा ही शेव आहे. मी अशा प्रकारे ना आपण शेव आणली ना का ती चुरून डबा भरून ठेवून देते फ्रीजमध्ये, पाहिजे तेव्हा पटकन आपल्याला बनवता येते. म्हणजे शेवेचा पॅकेट काढून तिला चुरत बसल्यावर सगळ्या ओट्यावरती पसरते, त्यामुळे अगोदरच असा डबा भरून ठेवला ना का छान आपल्याला पटकन बनवता येते. पटकन मी शेव बनवून घेतली आणि शेव यावेळी ना मी गिट्सचं तूप आणले, छान आहे, ह्याच्यामध्ये वितळले बघा एवढं, मी डब्यात आता टाकते. तर गिट्सचं मी तूप आणत नाही कधी, पण मी आणले दिवाळीला आणलेलं, तर आता पण घेतलं तेच. आणि आपली शेव ना मला असं वाटतं की शेवेमध्येच घालेल मस्त, वरण एक्स्ट्राचं तूप ते असंच पडून राहील नाहीतर. तर झाली आहे माझी शेव 5 मिनिटात तयार. छान सुकी शेव बनवते. काय बनवू गोड, तर हे सगळ्यात फास्ट गोड तयार होतं. तर असं ठेवून देते.
आणि ह्यांनी इथे आरतीची तयारी केली. तर आरतीची तयारी आमची फुलं देते मी आणि यांचं वाचन करून झालं आहे. आणि इथे आमची आज अशी पूजा. श्रियाल आणि श्रावणी खाली गेले, कारण का श्रियाल थोडा रडत होता आणि मला नैवेद्य बनवायचा होता, तर त्यांना बोलवून घेते आरतीला. मन कामना पुरती जय देव जय देव, रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुण तीनु पुरे चरणी घागरिया. त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुळझुळा. योगी वृंद दिगंबरं काशिकापुराधिनाथ
वंदितं काळभैरवं भजे.
धर्मसेतुपालकं
अधर्ममार्गनाशकं
कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं
स्वर्णवर्णशेषकाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ काळभैरवं भजे.
आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्रियाला आवडते आरती, आरती आवडते. shreeswamisamarthmaharaj की जय. पण नैवेद्य आजचं भेंडीची भाजी, शेव, सुकी शेव आणि सार भात. आणि आमचं खाणारा बाळ आलेला आहे. त्याचं फेवरेट, श्रियालची फेवरेट आहे भेंड्याची भाजी एकदम, म्हणजे तो खूप खातो, खूप जेवतो. आणि ते स्वामी आरती आताच झाली, नैवेद्य. आणि आता मी जेवते थोडंसं, माझं घरातली कामं आवरते आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते जे काही करणार आहे ते.